Hello friends, Coriander Leaves Kitchenमध्ये मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला आंब्याचा मऊ लुसलुशीत आणि दाणेदार शिरा करून दाखवणार आहे. चला तर मग आंब्याचा मऊ लुसलुशीत आणि दाणेदार शिरा कसा करायचा ते आपण पाहूया. आपला आंब्याचा शिरा मऊ लुसलुशीत आणि तरीही दाणेदार कसा व्हावा यासाठी एक पदार्थ यामध्ये आपण टाकणार आहोत. बघा, आपल्या शिऱ्यासाठी मी हा बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रव्यामुळे आपला शिरा मऊ लुसलुशीत होतो. एक वाटी आपण आंब्याचा रस घेतलेला आहे. मी हापूस आंब्याचा रस घेतलेला आहे. तुम्हाला जो आंबा तुमच्याकडे असेल तो आंबा घेतला तरी चालेल. एक वाटी आपण साखर घेतलेली, एक वाटी आपण साजूक तूप घेतलेले, 1.5 वाटी आपण दूध घेतलेले, एक वाटी आपण पाणी घेतलेले आहे. शिरा दाणेदार व्हावा यासाठी 2 टेबलस्पून जाड रवा घेतलेला आहे. अशा पद्धतीचं दाखवते मी. आपल्या शिऱ्याला एकदम चांगलं टेक्स्चर यावं यासाठी छोटी वाटीभर दुधावरची साय घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण दूध आणि पाणी एकत्र करून घेऊ. एक भांडं घेतलेले, त्यामध्ये आपण पाणी टाकू आणि त्यातच आपण दूधही टाकू. दूध आणि पाणी आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. बघा, आपण गॅस चालू केलेला आहे आणि जाड बुडाचं भांडं तापत ठेवलेलं आहे. अर्धा चमचा तूप टाकू. काजूचे काप आणि पिस्त्याचे काप आपण तुपावर परतून घेऊ, म्हणजे छान लागतात. काजू आणि पिस्त्याचे काप आपण सोनेरी रंगावर परतून घेऊ. बघा, आपले काजू आणि पिस्त्याचे काप परतून झाले, आता काढून घेऊ आपण. बघा, आपण जे तूप घेतलं होतं ते टाकूया. आपण 2 चमचे तूप शिल्लक ठेवलेले, आपल्याला ते शेवटी वापरायचे. जाड रवा टाकू आपण, हा बारीक रवा टाकू. लो टू मिडियम गॅस आहे, गॅस अजिबात मोठा करायचा नाही. आणि अशा पद्धतीच्या गॅसवर आपल्याला रवा एकदम सोनेरी रंगावर अगदी मस्त खरपूस परतून घ्यायचा आहे. सारखं हलवत राहायचं आहे. 5 मिनिटापासून भाजते, त्याचा किंचितसा रंग बदललेला आहे. अजून आपण भाजू. बघा, आपण 2 चमचे तूप शिल्लक ठेवलं होतं, त्यातला 1 चमचा तूप या स्टेजला टाकू. छान मिक्स करून देऊ आणि रवा मस्त भाजून घेऊ. आपला आंब्याचा शिरा या पद्धतीने करा, एकदम स्वादिष्ट होतो. आणि तुम्हाला काही खास पदार्थ बनवायचा असेल गोडाचा, तर आंब्याचा सीझन सुरू आहे, आंब्याचा शिरा तुम्ही नक्की करा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. आणि अशाच मस्त छान छान रेसिपी पाहण्यासाठी Coriander Leaves चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपी तुम्ही आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअरसुद्धा करा. आपला रवा भाजण्यासाठी आपल्याला 9 ते 10 मिनिटांचा वेळ लागतो. बघा, आपला रवा मस्त भाजून झालाय, तूप सोडायला लागलं आणि थोडासा फेस यायला लागलेला दिसतो. बघा, रव्याला अशी जाळी पडायला लागलेली एकदम छान. मग आपला रवा भाजून झाला असं समजायचं. जास्तही लाल नाही करायचं. दूध आणि पाणी यामध्ये टाकायचे. दूधही गरम आहे, रवाही गरम, मग काय करायचं, एकदम नाही टाकायचं, ते उडू शकतं अंगावर, म्हणून थोडं थोडं टाकायचं. बघा, वरती येऊ शकतं. आता मिक्स करून देऊ. राहिलेलं सर्व दूध पाणी टाकून देऊ. मिक्स करून घेऊ. बघा किती सुंदर टेक्स्चर आला आपल्या शिऱ्याला. रवा छान भाजला की आपला शिरा छान होतोच. दूध आणि पाणी आपण छान मिक्स करून घेतलं. बघा, झाकण ठेवून याला 2 मिनिट वाफ काढू. गॅस कमीच ठेवायचा आहे. बघा 2 मिनिट झाले. आता आपण या स्टेजला दुधावरची साय घेतलेली छोटी वाटी ती टाकूया. बघा, साय तुम्हाला आवडत नसली तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल, पण साय टाकल्यामुळे काय होतं, आपला शिरा मऊ लुसलुशीत होतो. बघा, साय छान मिक्स करून घेतली. आता याला परत आपण 2 मिनिट वाफ काढून घेऊ. आता या स्टेजला आपण साखर टाकू. साखर टाकल्यानंतर काय होतं, शिऱ्याला पाणी सुटतं, थोडंसं ओला होतो तो. छान मिक्स करून घेऊ आपण. साखर टाकल्यानंतर आपण याला 3 ते 4 मिनिट वाफ काढून घेऊ. बघा, साखर टाकल्यानंतर 4 ते 5 मिनिट आपण शिरा शिजवून घेतलेला आहे. या स्टेजला आपल्याला आंब्याचा रस टाकायचा आहे. बघा, जेवढा रवा घेतला तेवढाच आपण आंब्याचा रस घेतलेला आहे. आंब्याचा रस मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी किंवा साखर काहीच टाकलेलं नाही आहे. 15-20 केशराच्या काड्या टाकू. छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आंब्याचा रस आपण छान मिक्स करून घेतला आहे. आणि बघा, रवा आपण एकदम सुंदर भाजून घेतला, छान भाजून घेतला रवा, तरीसुद्धा आपल्या शिऱ्याला रंग किती छान आला. आंब्याचा रस आपण छान मिक्स करून घेतला. आता 2 मिनिट याला वाफ काढू. आंब्याचा रस टाकल्यानंतर 2 मिनिट आपण वाफ काढून घेतले. आपलं 1 चमचा तूप आपण बाजूला ठेवलं होतं ते आता टाकून देऊ. ड्रायफ्रूट परतून घेतले होते तेही टाकू. बघा, आपल्या शिऱ्याचं टेक्स्चर किती छान आलेलं आहे. आता शेवटचे 2 मिनिट आपण वाफ काढून घेऊ. 2 मिनिट झाले, आपला शिरा तयार झाला. बघा, शिरा तयार झाला. आता गॅस बंद करू आपण. बघा, हा शिरा 4 ते 5 व्यक्तींसाठी तयार झालेला आहे आपला. आता आपण सर्व करू. आपला शिरा आपण सर्व केलेला आहे. आता पिस्त्याची काप लावू त्याला. एकदम मस्त दिसायला लागला बघा. बघा, आपला आंब्याचा मऊ लुसलुशीत आणि दाणेदार शिरा तयार आहे. आंब्याच्या सीझनमध्ये हा शिरा तुम्ही नक्की करून पहा आणि तुमची शिऱ्याची रेसिपी कशी झाली ते सांगायला विसरू नका. बघा, शिऱ्याचं टेक्स्चर दाखवते मी तुम्हाला, किती मस्त आलेलं आहे हे बघा. पुन्हा भेटू अशा छान मस्त गोड रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.